तव्याचा मसाला पण सोडत नाही.
तर आता आपण रेसिपीची सुरुवात करू. मावशी मला मागून गाईड करणार आहे काय काय करायचं आहे ते. तर अगोदर आप- नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग होणार आहे, ही व्हिडिओ होणार आहे पुन्हा एकदा रेसिपीची. म्हणजे नेहमीप्रमाणे आमच्या इथे आज पण रेसिपी बोंबील आणि कोळंबीचीच बघायला भेटणार आहे. पण आज कोळंबीची रेसिपी वेगळी बघायला भेटणार आहे. बोंबलाची जी दर वेलीप्रमाणे असते तीच असणार आहे, पण ती आज नाही बघणार आपण. आपण बघणार आज कोळंबीची तवा फ्राय कोळंबी. तर मी आणली ती लाल कोळंबी समुद्राची कोलीवाड्यातून. तर आता ती घेतो साफ करून आणि मग नंतर आपण रेसिपी बघूच आणि काय काय मटेरियल लागते ते पण तुम्हाला दाखवतो. पण आधी आपण कोळंबी सोलून घेऊ तिला पूर्णपणे आणि मग त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, इथं कोलंबी आपण सोलून घेतलेली आहे, अशी पूर्णपणे सोलून घेतली तिला. आता तिला धुवून स्वच्छ धुवून घेतो आणि मग नंतर आपण रेसिपीकडे वळू. इथं आता आपण कोलंबी एकदम स्वच्छ धुवून घेतले, कारण तिला ते आतमध्ये काला काला होते ना शिरा, तर त्या जास्तच खराब झाल्या होत्या, त्यामुळे तर त्या पूर्ण काढून घेतल्या आणि स्वच्छ धुवून घेतली. आता आपण रेसिपी बघू. तर मित्रांनो, आता आपण इथं तेल टाकलंय, तेल गरम झालंय.
डायरेक्ट.
तर आता आपण रेसिपीची सुरुवात करू. मावशी मला मागून गाईड करणार आहे काय काय करायचं आहे ते. तर अगोदर आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण चेचून ठेवलेलं आहे अश्विनीने. हा
लसूण,
लसूण टाकून घेतलेलं आहे आपलं. आता त्याला जरासा
टॅमॅटो.
टॅमॅटो पण लगेच आपल्याला टाका. टॅमॅटो अजून महाग आहेत म्हणून जरा एकच टाकलाय.
<laughs> तो पण टाका.
हां,
मसाला टाका हळद, मसाला हळद.
आता काय टाकायचं? आता आपल्याला मसाला आणि हळद टाकायचा आहे. आता मी तो माझ्या अंदाजप्रमाणे टाकतो, तुम्ही तुमच्या अंदाजप्रमाणे टाका. एक चमच टाकू, एक चम्मच हळद आणि दोन चम्मच दोन चम्मच मसाला,
दोन चमचे
जास्त वर केला.
दोन चम्मच मसाला.
टाकायचं. मसाला मरापर्यंत ओके.
काय टाकू?
टाक कोथिंबीर.
काय कोलबी टाकू लगेच?
हं.
तो मसाला मिक्स करा मग मधला बघा.
मिक्स कर. मसाला सगळा हे करून घ्यायचा आणि मग बरोबर कोथिंबीर टाकायची. टमाटा, लसूण.
पावभाजी पावभाजी
मी पण आता तेच बोलत होतो. कोलबी पावभाजी, कोलबी भाजी, कोलबी पाव.
इकडे इकडे दे. तर हां, इथं आता बघा मस्त पावभाजीची रेसिपी तुम्हाला वाटत असेल पण पावभाजी नाही, कोलबी फ्राय आपण करतोय. आणि इकडे बघा दोन माणसं बसल्यात, इकडे मावशी आमची गाईड करते, अश्विनी वरती बसले आणि मी बनवतो.
मी कॅमेरामॅन आहे.
अश्विनी आमची कॅमेरामॅन झाला. आता मसाले झाले हे करून त्याच्यात कोलबी टाकतो.
ओके.
मीठ टाक. हे सगळे गोळा करून.
लिंबू पण पिलायला पाहिजे थोडंसं.
लिंबाची
आता मीठ
टाक वरून जरासं मीठ चवीपुरतं.
आणि चवीप्रमाणे मीठ, पण कुठे
हा का?
तिथे कुठं ठेवलं
चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
हम्म.
चालेल, चटपटीत.
कोळंबी.
खाली पडली कोलंबी.
चांगली पकडली. वाटतं थोडासा.
आता झाकून टाकायची अशीच.
अशीच
एकदम फास्ट नका करू, लागल खाली.
मीडियम बरं जरा.
तसं थोडासा लिंबू पण होता, अगोदर लिंबू पिलाचा होता पण राहिलेला आता थोडासा चवीसाठी लिंबू, कारण कोलंबीचा रोग स्मेल असतो ना तो जाण्यासाठी आपला लिंबू असला ना का आणखीन चव भारी येते.
चटपटीत लागते.
आता हे आपण ह्याला परतून घेऊ असं मस्तपैकी.
मिक्स करून घेऊ.
तर मित्रांनो आपली रेसिपी रेडी झालेली आहे. कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी फर्स्ट टाइम ट्राय केले. तर आपला आता रेसिपी तर रेडी झाली, कोळंबी मसाला फ्राय. तर मावशीने आज शिकवले आपल्याला कोळंबी मसाला फ्राय कसा बनवायचा ते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि या सर्व जेवायला इथे आता जेवायला बसलोय. इकडे नेहमीप्रमाणे आपलं बोंबील रसा, त्याच्यामध्ये टाकले कारला आणि भेंडी, आणि ही आता आपण कोळंबी मसाला बनवलेला इथे. तर असं आपलं जेवण आहे साधासुद्धा, जेवण घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
मसाला घेस पण तो झाला भारी झाला ना म्हणून एकदम.
तव्याचा मसाला पण सोडत नाही अशी.